आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. आर एस एसच्या कार्यक्रमांवर बंदी घालण्याची मागणी करणारे प्रियंका खरगे यांचे पत्र मूर्खपणाचं आहे, त्या प्रसिद्धीसाठी हे विधान करत आहेत असं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अमरावतीमध्ये म्हटलेलं आहे. सरकारी ठिकाणी होणाऱ्या आर एस एसच्या कार्यक्रमांवर कर्नाटकात एक नवीन राजकीय वाद निर्माण झालाय. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या कन्या प्रियंका खरगे यांनी कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून सरकारी जागेवर आर एस एसच्या कार्यक्रमांवर बंदी घालण्याची मागणी केली आहे. या प्रसिद्ध पत्रकामुळे राजकीय गोंधळ उडालाय. यावर प्रतिक्रिया देताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अमरावतीमध्ये तीव्र टीका केली. ते म्हणाले की प्रियंका खरगे यांचं विधान पूर्णपणे मूर्खपणाचं होतं आणि प्रसिद्धीसाठी केलं गेलं होतं. हे सर्व लोक प्रसिद्धी मिळवण्यासाठी विधाने करतात, त्यांची कोणाला पर्वा आहे? इंदिरा गांधींनीही असेच प्रयत्न केले, परंतु शेवटी त्यांना सत्तेवरून पाय उतार व्हावं लागलं. अशा लोकांना उत्तर देणं आम्हाला योग्य वाटत नाही, कारण त्यांचा देशात कोणताही प्रभाव नाही. आर एस एस देशभक्ती आणि सेवेसाठी ओळखला जातो आणि अशी विधानं केवळ राजकीय हितसंबंधासाठी प्रेरित असतात. भाजपनं काँग्रेसच्या मागणीवर तीव्र प्रतिक्रिया दिली आहे, तर काँग्रेसनं सरकारी जागेचा वापर कोणत्याही विशिष्ट संघटनेसाठी करू नये असं म्हणत आपल्या भूमिकेचं समर्थन केलंय. राजकीय वर्तुळात आता हा मुद्दा सरकारी जागेवर आर एस एसचे कार्यक्रम विरुद्ध धर्मनिरपेक्षतेची प्रतिष्ठा असा चर्चेत आहे. प्रियंका खरगे यांनी कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून आर एस एसच्या कार्यक्रमांवर बंदी घालण्याची मागणी केली आहे. हा प्रसिद्धी मिळविण्याचा प्रयत्न आहे, मूर्खपणाचं विधान आहे. इंदिरा गांधींनीही हे केलं, पण त्यांना सत्तेवरून पाय उतार व्हावं लागलं. कर्नाटक आणि महाराष्ट्रातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा राजकीय व्यक्त वक्तव्यांनी तापलं आहे.
की आर एस एसवर बंदी घाला म्हणून.
कर्नाटकचे हे जे प्रियांक खरगे आहेत हे प्रसिद्धीकरता असल्या गोष्टी करत असतात. त्यांना काही स्टँडिंग नाही. वडिलांच्या भरोश्यावर राजकारण करणारे ते आहेत. त्यांना एवढंच मी सांगू इच्छितो, यापूर्वी अनेक वेळा संघावर बंदी घालण्याचा प्रयत्न झाला, नव्हे तर बंदी घातली. ज्या इंदिराजींनी संघावर बंदी घातली त्यांना सत्तेहून पायउतार व्हावं लागलं. त्यामुळे संघ एक सांस्कृतिक शक्ती आहे, एक देशभक्त अशा प्रकारचं संघटन आहे. राष्ट्रीय विचाराने प्रेरित, मूल्याधिष्ठित अशा प्रकारच्या मानव निर्मितीचं कार्य संघ करतं. मला असं वाटतं की हे प्रसिद्धीकरता जे काही अशा प्रकारचे पत्र वगैरे देतात याच्याकडे आम्ही ढुंकूनही पाहत नाही.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.